आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खरीप हंगामातील ई पीक करण्यासाठी उरले अवघे 8 दिवस. बागलाण तालुक्यातील लखमापूर ई पीक पाहणीमध्ये अव्वल. सटाणा. खरीप हंगामातील ई पीक पाहणी राज्यस्तरावर 1 ऑगस्टपासून सुरुवात करण्यात आली. शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी करण्याची मुदत सुरुवातीला 15 सप्टेंबर अशी होती, परंतु शासनाने शेतकरी स्तरावरील पीक पाहणी कमी असल्याने पहिले 5 दिवसाची 20 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तरीही शेतकरी स्तरावरील पीक पाहणीची प्रगती होत नसल्याने शासनाने पीक पाहणी करण्याची पुन्हा दुसऱ्यांदा मुदतवाढ देत आता 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून आता फक्त खरीप हंगामातील ई पीक करण्यासाठी उरले अवघे 8 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची पीक पाहणी करण्याची राहिलेली असेल त्यांना सहाय्यक स्तरावर पीक पाहणी करावी लागणार आहे. बागलाण तालुक्यातील 172 गावांपैकी तालुक्यातील लखमापूर 1685 हेक्टर आर सारख्या मोठ्या गावात ई पीक पाहणी 1100 हेक्टर आरच्या वर शेतकरी स्तरावरील झाल्याने बागलाण तालुक्यात लखमापूर गाव पीक पाहणी करण्यामध्ये प्रथम स्थानी आहे. बागलाण तालुक्यातील एकूण शेतकरी संख्या 11,43,347 पैकी आतापर्यंत 4,02,306 शेतकरी बांधवांनी मोबाईलद्वारे पीक पाहणी केली असून एकूण पीक पाहणी 3,08,513 हेक्टर आर इतक्या क्षेत्रावर पीक पाहणी झालेली आहे. अद्यापही बागलाण तालुक्यातील 7,02,041 इतक्या शेतकऱ्यांची पीक पाहणी करणे बाकी आहे. राज्याच्या अतिशय महत्त्वाकांक्षी असलेल्या ई पीक पाहणी प्रकल्पामुळे कोणत्या जिल्ह्यात किती क्षेत्रावर कोणते व किती क्षेत्रावर पीक लागवड केली आहे याची माहिती शासनाला सहजरित्या मिळते. शेतकऱ्यांना शासनाकडून अथवा पिकाला योग्य हमीभाव देण्यासाठी, त्याचबरोबर शासनाच्या वेगवेगळ्या सुविधा मिळवण्यासाठी शासनाकडून पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. लखमापूर गावातील ग्राम महसूल अधिकारी दीपक मोठे यांनी केलेल्या कामाबद्दल तहसीलदार कैलास चावडे यांनी देखील कौतुक केले. त्याचबरोबर पुढील 8 दिवसात बाकी असलेल्या शेतकऱ्यांची पीक पाहणी करण्याचे आवाहन केले. मोठे तात्या यांनी ई पीक पाहणी करण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जात पीक पाहणी करण्याचे आवाहन करीत तर मोठे तात्या यांनी शेतकऱ्यांना केलेल्या आवाहनाला प्रतिसाद दिल्याने शक्य झाल्याची प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र शासनाच्या अत्यंत महत्त्वपूर्ण योजनेची माहिती थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मोठे तलाठी यांनी यापूर्वी देखील शेतकऱ्यांना ई पीक पाहणी आणि किसान कार्ड तयार करण्यासाठी चित्रीकरणाचा व्हिडिओ बनविला असल्याचे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना व्हिडिओमुळे ई पीक पाहणी करण्याची मदत होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.